बिग बॉस मराठीच्या घरामध्ये aarya jadhav हिने nikki tamboliला मारल्यामुळे बिग बॉस हे प्रचंड रागावले असून aarya jadhavला ते शिक्षा ठोठावणार आहेत. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार बिग बॉस यांनी aarya jadhav हिच्यासाठी शिक्षा जाहीर केली असून aarya jadhav ही प्रचंड टेन्शनमध्ये दिसत आहे. तर नेमकं काय आहे हे प्रकरण आणि काय बोलले नेमकं बिग बॉस aarya jadhavला हे सविस्तरपणे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये बिग बॉसने सर्व सदस्यांना लिव्हिंग एरियामध्ये एकत्रित बोलवून घेतलं आहे आणि तिथे ते असं म्हणत आहेत की घरामध्ये nikki tamboli आणि aarya jadhav या दोघींमध्ये एक निंदनीय घटना घडली आहे. तसेच आर्या यांनी बिग बॉस मराठीच्या घरामध्ये हे निंदनीय कृत्य करून च्या घराचे मूलभूत नियम तोडले आहेत. त्यामुळे बिग बॉस आर्या यांना शिक्षा ठोठावत आहेत. अशा कडक शब्दात बिग बॉसने aarya jadhavची चांगलीच कानउघडणी केल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, बिग बॉसने नेमकी आर्याला कोणती शिक्षा दिली हे सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आर्याने केलेल्या या कृत्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.